सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिकेच्या विविध कर विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात कर सवलत योजना जाहीर केली आहे. एप्रिलमध्ये संपूर्ण कर भरल्यास आठ, मेमध्ये सहा तर जूनमध्ये कर भरल्यास तीन टक्के सवलत दिली जाणार आहे. तसेच ऑनलाईन कर भरल्यास संबंधित मिळकतीच्या सर्वसाधारण कराच्या पाच टक्के अतिरिक्त सवलतीचा लाभ दिला जाणार आहे. अपुऱ्या मनुष्यबळामुळे महापालिकेला घरपट्टी वसुलीमध्ये अडचणी येत असल्यानं पाचशे कोटींपेक्षा अधिक थकबाकी आहे. दरवर्षी थकबाकी वसूल करण्यासाठी कर सवलत, अभय योजनेसारख्या योजना राबवल्या जातात. गेल्यावेळी देखील एक एप्रिल ते तीस जून या तीन महिन्यांच्या कालावधीत सवलत योजना लागू झाल्यानंतर शंभर कोटीपेक्षा अधिक महसूल मिळालेला होता. त्यानंतर थकबाकी वसुलीसाठी अखेरच्या टप्प्यामध्ये अभय योजना लागू केली होती. या सर्वाचा परिणाम म्हणून दोनशे छप्पन्न कोटी रुपयांची वसुली झालेली आहे. नियमित घरपट्टी भरणाऱ्या मिळकतधारकांसाठी पालिकेनं गेल्या वर्षी एक एप्रिल ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत राबवलेल्या त्रैमासिक सवलत योजनेचा दोन लाख छत्तीस हजार तीनशे शहाण्णव मिळकतधारकांनी लाभ घेतला होता. एप्रिल महिन्यात सर्वाधिक एक लाख सत्तेचाळीस हजार दोनशे त्रेचाळीस मिळकतधारकांनी सत्तावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपये, दुसऱ्या टप्प्यात मे महिन्यात एकोणसाठ हजार तीनशे ब्याऐंशी मिळकतधारकांनी सव्वीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये, तर तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात जून महिन्यात तब्बल एकोणतीस हजार सातशे एकाहत्तर मिळकतधारकांनी पंधरा कोटी एक्केचाळीस लाखाची घरपट्टी भरली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.